मित्रांनो, माझे नाव वैष्णवी विश्वनाथ निंबलवार. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी हे पुस्तक वाचले. या पुस्तकाचे नाव वृक्षमित्र आहे व या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर मंदा खांडगे आहेत. या पुस्तकाची किंमत 55 रुपये आहे व हे पुस्तक खूप छान आणि गमतीदार आहे. मी हे पुस्तक वाचले. या पुस्तकात मला जे समजलं व मला जे आवडले हे मी तुम्हाला सांगणार आहे. या पुस्तकात खूप प्रकारच्या गोष्टी आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजेच बुलबुल पक्षाची गोष्ट. एक बुलबुल पक्षी होता. त्याने एका झाडावर अंडे दिले होते आणि ते एका घराच्या शेजारी अंडे दिले होते. मग तेव्हा त्या घरातील एक मुलगा येतो आणि तो मुलगा त्या बुलबुल पक्षाच्या अंड्याला बघून आश्चर्यचकित होतो आणि तो त्याच्या आईला बोलवतो, "आई, आई." मग तितक्यात आई येते आणि त्याची आई येते आणि मग त्याची आई म्हणते, "काय झालं?" ती म्हणते, "बघ हे अंडे." आणि मग त्याचा छोटा भाऊ येतो. तो खूप वाईट असतो. मग तो त्या अंड्याला हात लावायचा प्रयत्न करतो. तितक्यात त्याची आई त्याला बोलवते आणि म्हणते, तू त्याला हात लावू नकोस, ते अंडे फुटून जातील." तरी पण तो ऐकला नाही. नंतर तो त्याच्या आईचे बोलणे ऐकून आत गेला आणि नंतर काही वेळाने खूप पाऊस आला आणि मग तो त्या अंड्याला तोडण्याचा प्रयत्न करत होता. तितक्यात त्याची आई येऊन त्या अंड्याला वाचवते आणि नंतर त्या अंड्यातून पिल्ले निघतात आणि मग त्या पिल्ल्याला एक दोन दिवसात उडणं येतं आणि मग ते तिथून उडून जातात. मला या पुस्तकातून असे समजले की आपण जर कोणाच्या वाईट प्रसंगी त्याची मदत नाही केली तर जेव्हा त्याचा चांगला प्रसंग येतो तेव्हा ते आपल्यासोबत राहत नाही. व हे पुस्तक मी वाचले. हे पुस्तक खूप छान आहे. ज्यांना कुणाला हे पुस्तक पाहिजे असले त्याने घ्यावे व वाचावे. धन्यवाद.